नमस्कार, मी निर्णय खाडे, प्रभाग प्रभाग नमस्कार, मी निर्णय खाडे, प्रभाग 10मधून उमेदवारी अर्ज भरला आहे.
कोणत्या पक्षाकडून?
नाही, अपक्ष भरला आहे.
बरं, काय आता विजन काय असेल तुमचं?
विजन हेच आहे की प्रभागातले जे दुरुस्त रस्ते आहेत, रस्ते नूतनीकरण आहेत, शौचालयाचे जे आहेत, शौचालयाचे नूतनीकरण आहे, नवीन शौचालय उभारणी करायचं आहे.
मतदारांना आव्हान काय करणार?
मतदारांना आव्हान हेच करतो की जास्तीत जास्त मतदान करावे, युवा पिढीला साथ द्यावी मतदानाने, ह्यावेळेस एक संधी द्यावी युवा पिढीला.
आतापर्यंत जे अपक्ष नगराध्यक्ष सगळ्यांनी फॉर्म भरला, ते सगळ्यांनी हेच मुद्दा, तुमचा वेगळा मुद्दा काय असणार?
माझा वेगळा मुद्दा हेच असणार आहे की आपण आतापर्यंत काय काय पद नसताना आपण भरपूर म्हणजे प्रभागामध्ये कामं केलेले आहेत, रस्ता दुरुस्तीचे वगैरे, मुरुमीकरण वगैरे केलेलं आहे, शौचालय स्वच्छतेचे सर्व आपण कामं केलेले आहेत. प्रभाग म्हणजे पद नसताना आपण केलेलं आहे एवढं. जे आपल्याला पद वगैरे म्हणजे हे झाल्यानंतर अजून काय विकास करता येईल हे त्याकडे ज्या त्यावेळेस आपण हे करणार आहे. पण आता आपण जे आहे ते रस्ते वगैरे सर्व देणार आहेत, पण शौचालय वगैरे प्रभागामध्ये हे आहेत, स्वच्छता वगैरे आहेत आणि लहान मुलांसाठी, वयस्कर व्यक्तींसाठी आपण एक स्टँड उभारणार आहे वयस्कर व्यक्तींसाठी.